जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 2 ऑगस्ट इसवी सन 1648, शिरवळ स्वराज्य. शिवरायांनी 1648च्या सुमारास किल्ले कोंढाणा उर्फ सिंहगड स्वराज्यात घेऊन विजापूरच्या सत्तेला सरळ आव्हान दिले होते. विजापूरकर स्वराज्यावर चालून येणार हे लक्षात घेता त्याला नियोजन काय असावे या विचारात महाराज आणि मुत्सद्दी होते. पण पावसाळा सुरू असताना विजापूरकर मोहीम करणार नाहीत हे सुद्धा ठाऊक होते आणि त्यामुळे भर पावसाळ्यात हालचाल करून अत्यंत मोक्याचे असे शिरवळ ठाणे ताब्यात घेतले. 2 ऑगस्ट इसवी सन 1668, इंग्लंडच्या राजाने 16 जानेवारी 1668 रोजी शिवाजी महाराजांना पत्र लिहून ईस्ट इंडिया कंपनीला व्यापारासाठी परवानगी द्यावी म्हणून विनंती केली. उत्तर दाखल 2 ऑगस्ट 1668 रोजी महाराजांनी जे पत्र आपल्या वकिलामार्फत इंग्लंडच्या राजाला पाठवले, त्यात त्यांचा मुत्सद्दीपणा आणि जागरूकता दिसून येते. राजे म्हणतात, दगाबाजी केल्यास दोस्ती राहणार नाही आणि कंपनीस ताकीद करावे की व्यापाराशिवाय दुसरे कामात शिरू नये. 2 ऑगस्ट इसवी सन 1677, आपल्याला दक्षिण मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराज तिरुमल्लमपाडीवरून 24 जुलैच्या दरम्यान वलिंगगडापुरमला आले. शेरखान पठाणच्या या मुख्य ठाण्याच्या भुईकोट किल्ला जिंकून महाराजांनी तिथे यशवंतराव कदम यांना नामजद केले. 30 जुलैच्या पूर्वी मराठ्यांचे उटळूरचा कोटही जिंकला. या ठिकाणी हवालदारी नागाजी भोसले यांना दिली गेली. तेथील सर्व व्यवस्था लावून महाराज वलिंगडपुरम सोडून तुंदीमगुर्तीला आले. तिथून त्यांनी जवळच असणारे व्यंकोजी राजेंचे एलवनसूर या ठाण्याला जिंकण्यासाठी आपली एक सैन्य तुकडी पाठवून दिली. महाराज मात्र आपण स्वतः उद्दचलमच्या मंदिरात शिवदर्शन करण्यास गेले. मराठी सैन्याने व्यंकोजी राजांचे वेलनासर हे ठाणे घेतले. ती तारीख होती 2 ऑगस्ट 1677. 2 ऑगस्ट इसवी सन 1680. दिनांक 5 मे 1680च्या दरम्यान संभाजी राजांनी रामाजी नाईक ठाकूर या आपल्या वकिलाबरोबर गोव्याच्या विजरई अंतोनियो पाईप्स the सांदे याला सालोख्याचे पत्र पाठवून आपल्या वडिलांच्या दुःखद निधनाची बातमी दिली आणि आपण सत्ताधारी असल्याचे कळवले होते.
आणि मराठी आणि पोर्तुगीज यांच्यात तह करण्यास सुचवले होते. विजराईंनीही संभाजीराजेंना पत्र पाठवून महाराजांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केले होते व तहाच्या सूचनाला मान्यता दिली होती. शिवाय कोकणात शांतता राखण्यासाठी गेलेल्या रायाजी पंडित याला भेटीच्या वेळी आपण साष्ट व गुडाळ येथील फिरंगी अधिकाऱ्यांना विद्यविषयक हालचाली थांबवण्याचे आदेश दिल्याचे सांगितले होते. त्याचबरोबर रायाजी पंडितांकडे संभाजीराजेंना भेट म्हणून एक सोन्याचा मुलमा दिलेली बंदूक व 4 कपड्याचे नगही दिले होते. दोन्ही बाजूनेही अशी शांततेची बोलणी सुरू असताना मराठ्यांचा डिचोलीचा सुभेदार मोरो दादाजी व पोर्तुगीजांची पूर्वीच्या धोरणाने वागत होता. त्या पोर्तुगीजीच्या बारदेशीमधली सिओलोमी हे गाव लुटून तेथील 3 माणसांना पकडले होते. 2 ऑगस्ट इसवी सन 1760 रोजी सदाशिवराव भाऊसाहेबांनी दिल्ली काबीज करून दिनांक 10 ऑगस्ट सन 1760 रोजी परांगदा झालेल्या बादशाचा पुत्र शहाजादा जवानबख्त याला वली अहद म्हणजे युवराज बनवले.